सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे भिवपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
ज्या वेळेला गोकुळामध्ये भगवान वसुदेवानं नेऊन दिलं त्यावेळेला पूर्वीच्या काळामध्ये भाऊजाईचं बाळांपण ननंदेनी करावं असा नियम होता. आणि मग ननंद आलेली होती, नंद राजाची बहीण सुनंदा इकडं यशोदा महालामध्ये झोपलेली आहे आणि स्वप्न पाहत होती. कब मेरे झोपड़ी के बाग खुल जाएंगे, श्याम जी आएंगे मोरे, श्याम जी आएंगे, श्याम जी आएंगे मोरे, श्याम जी आएंगे,
श्याम जी आएंगे मोरे, श्याम जी आएंगे, श्याम जी आएंगे मोरे, श्याम जी आएंगे,
श्याम जी आएंगे तो मैं पालने में झुलाऊंगी,
श्याम जी आएंगे उनसे पालने झुलाऊंगी,
मीठे मीठे गीत अपने लल्ला को सुनाऊंगी,
मीठे मीठे गीत अपने लल्ला को सुनाऊंगी,
मेरे जन्म जन्म के बाग खुल जाएंगे,
मेरे जन्म जन्म के बाग खुल जाएंगे।
श्याम जी आएंगे
मेरे, श्याम जी आएंगे, श्याम जी आएंगे मेरे, श्याम जी आएंगे, आएंगे मेरे श्याम जी आएंगे, श्याम जी आएंगे मेरे, श्याम जी आएंगे।
स्वप्न पाहते यशोदा माता, पहाटची वेळ आहे आणि सकाळी सकाळी सुनंदा पळत जाते आपल्या भाऊजाईच्या महालामध्ये. अरे ओ भाभी जागो ना, ए पगली क्या तंग कर रही हो सवेरे सवेरे, सोने देना. अरे आपके सामने देखो कौन खेल रहा है. पळत जाते सुनंदा, नंद बाबा गोदोहन करण्याकरता गेलेले आहे. पळत जाते, आवाज देते, नंद भैया. बोले क्या बात है नंद भैया, पागल हो गए क्या नंद भैया? अरे बोलती क्यों नहीं, आपको लाला भय है. ऐकल्या बरोबर नंद बाबाने नवरत्नाच्या माळी काढल्या आणि सुनंदेकडे फेकल्या. सुनंदे जा सांग गोकुळातल्या लोकांना, मी सांगते तुम्हाला, तुम्ही सांगा सर्वाला, कृष्ण गोकुळात आला, तोबा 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 तोबा. ऐका याची कहाणी, ऐका याची कहाणी, ऐका याची कहाणी, ऐका याची कहाणी,
ऐका याची ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया.
मी सांगते तुम्हाला, तुम्ही सांगते मला, कृष्ण गोकुळात आला तो धोबा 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 धोबा. ऐका याची कहाणी.
ऐकायाची कहाणी, ऐकायाची कहाणी, ऐकायाची कहाणी, ऐकायाची कहाणी.
गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, अंत आणि पार त्या सुखाला राहिलेला नाही. बघा, भगवान गोकुळामध्ये जो आनंद चाललेला होता त्या मोहल्ल्यामध्ये एक थोडी कडक स्वभावाची म्हातारी होती. मनानं खरी होती. काही मावल्या मनानं चांगल्या असतात पण कडक असतात स्वभाव. त्या म्हातारीनं आली, ए दिखा तेरे लल्ला को. यशोदेकडून घेतलं ना आपल्या मांडीवर घेतलं. ती म्हातारी विचारते, यशोदे सच बता ये लल्ला किसका है? म्हणे असं का विचारतात? तुझा रंग कसा आहे, त्याचा रंग कसा आहे? यशोदा तू भी गोरी, नंद बाबा तू भी गोरो. यशोदा तू भी गोरी, नंद बाबा तू भी गोरो. ये कारो कहाँ से आए बता दे साच मोही. ये कारो कहाँ से
से आए बता दे सास मोरी, कारो कहाँ से आए बता दे सास मोरी, कारो कहाँ से आए बता दे सास मोरी.
शास्त्र शंका आहे बरं का, मुलगा एक तर आईवर असावा नाही तर बापावर असावा. मग नंद बाबाचा रंग कसा आहे? गोरा. यशोदेचा रंग कसा आहे? गोरा. आणि कृष्णाचा रंग कसा आहे? काळा. शास्त्र शंका आहे. मग अशा ते असं खोड्या करे गोकुळामध्ये. हे गवळणी म्हणले, एक करा, आपण त्याच्या आईबापाला सांगून पाहू. तिथं गेल्या का यशोदेकडे, यशोदे यशोदे ग बाळ तुझा काना, यशोदे ग बाळ तुझा काना,
बाळ तुझा काना, यशोदे बाळ तुझा काना.
कुठवर सोसू धिंगाणा, कुठवर सोसू धिंगाणा,
कुठं सोसू धिंगाणा, यशोदे बाळ तुझा कान्हा, यशोदे बाळ तुझा कान्हा, हे यशोदे बाळ तुझा कान्हा, यशोदे बाळ तुझा कान्हा, कान्हा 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 कान्हा.
यशोदा काय म्हणायची, हा मपला लेक काय तसा आहे काय, आणि कोणती आई अशी हो मपल्या लेकाकडून गुण आहे अशी एखादी आई म्हणल, आणि असं म्हणल तर ती त्याची आईच नाही बुवा. तिचं कसं असू द्या काळं बेंद्र तरी ती म्हणते मा वाघ आहे मा पंडित आहे. मी एका मावशीकडे गेलो, तिचा नातू एवढासा असा अंगणात खेळत होता, इतका काळा खट दिवसा बॅटरीक लावून पावा उघडा भम, अशी एवढी मोठी ढेरी, वाटीत काला कालेल्याला सगळा काला ढेरीवर सांडेल, नाकात शे दीडशे माशा. आणि ती म्हातारी मला म्हणे महाराज मा वाघ आहे बर का तो. म्हणलं वाघ वाघ. तिचं कसं असलं तरी तिचं तिला बाळ सगुणगुणाचे ताने की बाळ सगुणगुणाचे
बाळ सगुणाचे ताने, बाळ सगुणाचे ताने,
बाळ दिसते गोजीरवाणे की बाळ दिसते गोजीरवाणे,
बाळ दिसते गोजीरवाणे, बाळ दिसते गोजीरवाणे. काय सांगता घराणे ग गोकुळच्या नारी, काय सांगता घराणे ग गोकुळच्या नारी, काय सांगता घराणे ग गोकुळच्या नारी, काय सांगता घराणे ग गोकुळच्या नारी.
तुम्ही लपून याचा भवरा आळ घेता सारंगदा.
तुम्ही बारा घरच्या बाराने गोकुळच्या नारी, तुम्ही बारा घरच्या बाराने गोकुळच्या नारी, तुम्ही बारा घरच्या
हे म्हणले हे काय तिच्यावर येऊ देणार नाही. आता एक काम करायचं, आला का आपणच धरून आणायचं. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ
भगवान की जय, महाराज की जय, भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर गोपाल कृष्ण बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. एक वेळी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे हातानं टाळी आणि मुखानं नामचिंतन करा. विठोबा रखुमाई
हरी विठोबा रखुमाई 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 विठोबा रखुमाई रखुमाई जय विठोबा रखुमाई रखुमाई जय विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई जय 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 विठोबा रखुमाई जय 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 विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
पुंडलिका वरदा
हरी विठ्ठला
श्री ज्ञानदेव
हरिनाथ भगवान
हरिनाथ माऊली
महाराज की जय, महाराज की जय.
श्री समर्थ आत्मानंद एक पाच दहा मिनिटात थांबणार आहे मी. गोकुळीच्या सुखांत पार नाहीले का बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. एक दोन खोड्या सांगतो त्याच्या आणि थांबणार आहे. ज्या वेळेला भगवान रांगू लागले, ते रांगत असताना त्याची प्रक्रिया नाथ महाराजांनी सांगितली, तो कसा रांगत होता ते.
तळवे तळ हात टेकिता डाव्या गुडघ्याने रांगत, रंगणी रंगनाथ तो म्या देखिला सये, रंगणी रंगनाथ तो म्या देखिला सये, रंगणी रंगनाथ तो म्या देखिला सये, रंगणी रंगनाथ देखिला सये. स्वाती पैसा गे, स्वाती पैसा गे, अरे कृष्णा तिने मागे, कृष्णा तिने मागे, ने वो श्रीरंगे नवनीत माझे भक्तीले, ने वो श्रीरंगे नवनीत माझे भक्तीले. तळ हात टेकिता डाव्या गुडघ्याने रांगत, रंगनी रंगनाथ तुम्हें देखिला सये, रंगनी रंगनाथ तुम्हें देखिला सये,
असा मांडीवरती घेतला यशोदेनं, असा सुंदर नटवलेला होता. बघा तुम्ही प्रत्येकाच्या घरात कृष्णाचा एक फोटो आहे बघा, असं लाल बुंद ओठ आहे, नासाग्र दृष्टी आहे, कुरुळे केस आहे, असं मटक्यातून माखन सांडलेलं आहे, एक हात असा गालाला लागलेला आहे, बारीक बारीक कुंडल कानात आहे, जरीची पगडी बांधलेली आहे, भरजरी वस्त्र अंगावर आहे, मोराचा पीस अडकवलेला आहे, हसता फोटो आहे, दोन दात दिसतात. पाहिलाय ना? आणि दोन दाताचं लेकरू हसल्यावर लय भारी दिसत राव. लेकरू बोललो मी बर का, नाही तर म्हाताऱ्या माणसाचे दोन दात राहते ते तसं नाही दिसत. ओम भग भुगे भगनी भागोदरी ओम भट स्वाहा. ते कन्हैया इतकं गोड दिसायचं ना. हे चल्ला सावरा
तारे हे बाल बाला, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा। ओ जरी की पगड़ी बांधे, जरी की पगड़ी बांधे, सुंदर आंखों वाला, जरी की पगड़ी बांधे, सुंदर आंखों वाला, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा। कानों में कुंडल साजे, सिर मोर मुकुट बिराजे, कानों में कुंडल साजे, सिर मोर मुकुट बिराजे, सखिया पगली होती है जब ओठ पे बंसी बाजे। हे चंदा ए सावरा, हे चंदा ए सावरा, तारे हे बाल बाला, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा, लागे बिहारी कितना लागे प्यारा, कितना सुंदर लागे बिहारी कितना लागे प्यारा।
भगवान कृष्ण परमात्म्यानं या फोटोतून जगताला संदेश दिला. तुम्ही कृष्णाचा रडका फोटो पाहिला का एक पण? एकही रडका फोटो सापडणार नाही. सगळे बघा हसते फोटो आहे. हा संदेश दिला देवानं, जीवनात प्रसंग कसलाही असू द्या, रडत राहू नका, हसत राहा. रागाच्या भरामध्ये आत्महत्या करून बसू नका. रागाला एक पंधरा मिनिटं शांत बसा, नाही तर मी सांगतो म्हणून एक करा, तिकीट काढा इथून आणि द्वारकेला जा, दोन तास फक्त राधे राधे भजन करा, मरेपर्यंत तुमची जेवायची व्यवस्था होते. पण आत्महत्या करून का संपवता या शरीराला? देवानं संदेश दिला. तुम्ही म्हणाल त्याचं काय, तो देव आहे, त्याला काय अड. तुमच्या भागात एक शब्द आहे का हो? आमच्याकडे लय प्रचलित आहे, टेन्शन नावाचा. काय खतरनाक शब्द आहे. ज्यांना तयार करेल ना त्याला मी सापडून राहिलो. कोणाला? लहान लेकराला टेन्शन, म्हाताऱ्या माणसाला टेन्शन, बाईला टेन्शन, नवऱ्याला टेन्शन, सासूला टेन्शन, आजी सासूला टेन्शन, खापर सासूला सुद्धा टेन्शन. टेन्शन नाही असा माणूसच नाही. मी इकडे इकडे लक्ष द्या जरा. प्रत्येकाच्या जीवनामध्ये टेन्शन नावाचा शब्द येतो कधीतरी. कीर्तनाचा सार होईल माझ्या, एवढं अंडरलाईन करून ठेवा. ज्या ज्या वेळेला तुमच्या जीवनामध्ये ज्या ज्या प्रसंगी टेन्शन नावाचा शब्द आला का तो टेन्शन शब्द बाजूला करा आणि तिथं चिंतन शब्द घाला. बघा, दुःख करण्याची वेळ कधीच येणार नाही जीवनात. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठ्ठल पुंडलिका वरदा हरी विठ्ठल माऊली ज्ञानेश्वर समर्थ आत्मानंद महाराज.
दुःख करण्याची वेळ.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे भिवपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.